कधीच नवऱ्यात आणि दिरात भांडणं लावून देण्याचा प्रयत्न करून ते पाप डोक्यावर घेऊ नका. अरे ज्या मायबापानं लहानाची मोठी लेकरं केली, लोकाचे बांध घासले, लोकाचे बांध झिजवले, त्या एका मायबापाचे दोन लेकरं जर तुम्ही आयुष्यातून बाजूला करत असताल तर मला वाटतं कुठंतरी याचं तुरा याचं तरी याचं सुद्धा तुम्हाला दुःख भोगावं लागतंय बरं का. सख्या भावा भावामध्ये भांडण लागलं, एका आईचे लेकरं दादा, तेच भावा भावाचं भांडण पोलीस स्टेशन पर्यंत गेलं. ऐका बरं का, लक्ष देऊन. तेच सख्या भावा भावाचं भांडण कोर्टापर्यंत गेलं. एका आईचे लेकरं भांडू लागले, ते भांडण कोर्टापर्यंत गेलं. हे माझं ते माझं, हे माझं ते माझं करत करत सख्खा भाऊ हा त्याचा पक्का वैरी झाला. मी सांगेल तुम्हाला, पैसे देऊन तुम्हाला मित्र भरपूर मिळतील या जगामध्ये, ऐका बर का, पण निस्वार्थ प्रेम करणारा भाऊ हा सख्खा भाऊच असतो. त्याच्यानंतर तेवढं निस्वार्थ प्रेम करणारा माणूस या जगामध्ये दुसरा कोणी नसतो. ऐकताय ना माता माऊल्यांनो? सख्या भावाचं भांडण हे कोर्टापर्यंत गेलं दादा. शेवटी कोर्टाचा जो जज होता ना, जज, भांडणं करण्या करण्यात एक एक एकर इकिले भाऊ दोघांना. आपल्या लोकांची खासियतच ती आहे, मला नाही मिळालं तरी चालेल पण समोरच्याला सुखानं खाऊन द्यायचं नाही, हे आपल्या लोकांची परंपरा आहे आणि हा स्वभाव आपल्या लोकांचा जात नाही. एक एक शब्द तुमच्यासाठी महत्वाचा आहे म्हणून लक्ष देऊन ऐका. कोर्टापर्यंत भांडण गेलं आणि ते शेवटी त्या कोर्टाच्या जजनं सांगितलं, आता प्रकरण लांबच चाललंय, लांबून द्यायचंय का मिटून घ्यायचंय? एक भाऊ म्हटला, महाराज, त्या जजला म्हणला, जज महाराज ऐका, आतापर्यंत तरी याची जिरवण्यासाठी एक एकर घातली म्हटला, अहो राहिलेली दहा एकर विकेल मी याच्यासाठी, पण याची जिरवेल, आणि त्या दहा एकर मध्ये जर याची जिरवली नाही ना, घरावरचे पत्रे विकेल, पण याला सुट्टी देणार नाही. ही भावा भावातली वृत्ती बर का.
दुसऱ्या भावाला विचारलं, का रे भांडण मिटवायचंय का चालू ठेवायचंय? दुसऱ्या भावानं सांगितलं, बायकोच्या गळ्यातल्या सोन्यासकट विकीन म्हणला, पण याची जिरवीन म्हणला. येतंय लक्षात भाऊ? शेवटी त्या जजनं म्हणावं, तुम्हाला डायरेक्ट फाशीपर्यंत न्यावं तर तुम्हाला त्यावेळेस भगवद्गीतेची शपथ खावी लागते खरं खोटं करण्यासाठी. परमार्थिक होता बिचारा जज. याचा निकाल उद्या लागेल म्हटला, तोपर्यंत घरी जाऊन रामचरित मानस ग्रंथ वाचून या. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये रामकथेची गरज काय? सर्व सुखाला प्राप्त व्हायचं असेल तर आज रामकथेची गरज आहे. ऐका बाबा, त्या जजनं सांगितलं, उद्या या भांडणाचा निकाल लागेल, घरी गेल्याच्या नंतर फक्त रामचरित्र मानस ग्रंथ वाचून या. बाबा दोघं भाऊ भाऊ घरी गेले. रामकथेचा हा रामचरित मानस ग्रंथ वाचता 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 भरताचं आणि प्रभू रामचंद्राचं प्रेम, लक्ष्मणाचं आणि श्रीरामाचं प्रेम या दोघा भावा भावांनी वाचलं, या ग्रंथाचं दर्शन घेतलं आणि त्याच ठिकाणी भावा भावाचं वैर सोडून एकमेकाच्या गळ्यात भेट घेतली. ही ताकद या श्री रामकथेत आहे, म्हणून या जगाला रामकथेची गरज आहे. ऐका, काल परवा आपण माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म पाहिला. चतुर्भुज रूपानं भगवान परमात्मा प्रगट झाले आणि पुढे पार्वती माता यांना भगवान शिवशंकर सांगतायत, कैलासावर रामायण सांगताना कथा सांगतात, अगं पार्वती काय सांगू तुला, ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचा जन्म झाला ना पार्वते, माझी दर्शन घेण्याची इच्छा झाली. शिंदे बाबांना सांगितलंय ना तुम्हाला, आता विश्वामित्र आणि भगवान शिवशंकर रामाच्या दर्शनाला चालले आणि काय सांगावं पार्वते तुला, माझी त्या भगवान प्रभू रामचंद्राची दर्शन घेण्याची इच्छा झाली. छोटस बालक होतं म्हणून माझं आणि विश्वामित्राचं ठरलं कसं जायचं आता. भगवान शिवशंकर पार्वती मातेला सांगताना म्हटले, पार्वती मी एक साधूचा वेश धारण केला आणि विश्वामित्राला माझं शिष्य बनवलं आणि दोघ जण अयोध्येमध्ये गेलो. अशी गच्च गर्दी भरलेली, आपली जेवायला जशी गर्दी होते तशी त्यांच्या वाड्यासमोर.
गच्च गर्दी भरलेली. आम्ही ज्या वेळेस त्यांच्या दारासमोर गेलो ना, तिथल्या खाकी कपड्यावाल्यानं आम्हाला ढकलून लावलं. क्या काम है, किसलिए आए हैं? या दोघांनी सांगितलं, दशरथ राजा को बेटा हुआ है ना, उस बेटे का अ, हमको दर्शन लेना है, इसलिए हम आए आपके द्वार में. येऊ दिलं नाही त्या द्वारपालानं, खाकी कपड्यावाल्यांना. हे दोघ जण शरयूच्या तीरावर गेले. कोण कोण बोला? विश्वामित्र आणि भगवान शिवशंकर. तिथं गेल्याच्या नंतर गप्पा मारू लागले महिला मंडळी. ऐका, हे बाबा तर आपल्याला दर्शनाला जाऊन देणार रामाच्या, आणि आपल्याला तर रामाचं दर्शन घ्यायचंय. येते ना कथा लक्षात बरं का मामा? भगवान शिवशंकरानं डोळे झाकले, आराधना केली भगवान परमात्म्याची, आणि इकडं प्रभू रामचंद्र रडायला लागले. मोठ्यानं आवाज काढला रडताना, रडायला लागले प्रभू रामचंद्र. गावातल्या सगळ्या म्हाताऱ्या आल्या, केस पिकलेल्या, काळ्या केसाच्या, लाल केसाच्या, टकल्या पडलेल्या म्हाताऱ्या सगळ्या आल्या त्याची दृष्ट काढायला. कुणी कुणी दोन दोन किलो मीठ उतरून टाकलं, पण प्रभू रामचंद्र काय रडायचे राहणार.
दिष्ट झाली बाई याला, दिष्ट झाली बाई, दिष्ट झाली बाई, दिष्ट झाली बाई याला, दिष्ट झाली बाई, दिष्ट झाली बाई याला, दिष्ट झाली बाई.
अहो टाळ्या वाजल्याच पाहिजेत, कौतुक केलंच पाहिजे. याला नियम धरून दगड मारणं म्हणायचं बरं का बाबा, नियम धरून दगड मारणं. दृष्ट झाली, सगळ्या म्हाताऱ्या आल्या, एकीच्या पण म्हातारीकडून दृष्ट निघली नाही गेली. ऐका, या जगाचा बाप प्रभू रामचंद्र होते, त्यांचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर दृष्ट कशी होणार नाही महाराज. हं? शेवटी काही शाण्या म्हाताऱ्या होत्या बरं का मामा, सांगितलं एखादा साधू बाबा असेल जर दृष्ट काढणारा तर पहा. दशरथ राजानं लगेच सांगितलं, दौंडी देणाराला बोलवा.
दौंडी देणारा बोलवला आणि तो दौंडी देणारा आवाज देऊ लागला. काय आवाज? है क्या कोई साधू छोटे बालक की दृष्टि उतारने वाला? अरे है क्या कोई बाबा छोटे बालक की दृष्टि उतारने वाला? अशी दौंडी देत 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 शरयूच्या काठावर गेले. तिथे हे दोघं महात्मे बसले होते भजन करत. त्या महात्म्याला विचारलं, आप कौन है? हे म्हणले, हम साधू बाबा है.